असं असतंय हे काम. पप्पा आंघोळी केल्यात, मम्मी बनवते शाबूची खिचडी आणि आज म्हणते मम्मी पप्पा कुठे गेलं बनवायला.
मोठी.
Good morning, welcome to my new blog. आता बघा मजा. आता खेळायचं आहे, टायमिंग लय झाले, पण असं काठी घेऊन उभा राहतो आणि बघतोय माझ्यासारखा. आत्ता आत्ता रा आत्ता आत्ता तुझे व्हेरी दे. सोड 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 कडे नाही सोड ना. जा खेळा जा. तेवढा टाईम नाही रे, नाहीतर टाईम नाही, नाही तर खेळला असता. आता ऊन पण आले कडक, आता ऊन, आता उन्हाळा सुरू झाला वाटते आणि जवळपास 8 वाजत आलेले आहेत. तर चला लवकर लवकर जाऊया. मम्मीचा आवरावरी सुरू आहे. इथं मस्तपैकी आज शाबूची खिचडी बनवते मम्मी.
पप्पा कुठे गेले तुमचे बनवायचे?
पप्पा बनवतात पण ते गेलेत आंघोळीला.
आता आहे का महिना मग खिचडी बनवायला?
बघा असं असतंय हे काम. पप्पा आंघोळी केल्यात, मम्मी बनवते शाबूची खिचडी आणि आज म्हणते मम्मी पप्पा कुठे गेलं बनवायला.
मोठी.
मग झाली का नाही तयारी? कधी जायचं दुकानात?
चला झालं, आवरलेलं आहे आता. पटकन झाडू मारतो आणि जाऊया. चला काम करू.
बाय काय काय राहिले का न्यायचं काय?
काय नाही न्यायचं, काय न्यायचं आहे.
जमलं ना?
चला उरकलं का?
नाही आमचं कधीच.
पप्पा आलेला आहे, चला डबा भरलेला आहे, चला जाऊया पटकन.
उद्या नेऊन
जातो बाकी आम्ही बघू, जातो जाऊ शिबडू बाका शांत
उद्या उद्या घेऊन जाऊ.
जातो, बाय बाय. चला
चांगला बसवलाय का?
चिटकतोय नुसतं. हा तर काय झालेलं आहे आणि आता 11 वाजून गेलेले आहेत. तर चला पप्पा पण गेल्यात, जरा कलरचं काम होतं ते कलर राहिलेला थोडा, ते द्यायला गेलं. तर तो सर मी बसतो थोडा वेळ, आता मोबाईलवर जरा बसतो, एडिटिंगचं बघतो आणि मग तुम्हाला भेटतो जेवताना. चला तर आता 1 वाजून गेलेले आहेत आणि चला जेवूया. आज जेवायला मटकीची भाजी आहे, चपाती आणि गाय स्पेशल फरायचं. तर चला काय सुरू करू, जेवूया आणि मग तुम्हाला भेटतो. या मी आलेलो आहे स्टुडिओमध्ये माझ्या, ज्या की इथं फोटो स्टुडिओच आहे. कलर मारलेला आहे ग्रेमध्ये, थोडासा एक छोटी रूम आहे, ॲडजस्ट करायचं थोडंफार इकडे तिकडे, बघूया काय होते. पडदा लावायचा अजून, पहिले जेवतो आणि मग बघू काय ते. हे परत सुरू केले याने.
हा,
पप्पांना खूपच आवडतात. घरी घेऊन जावं भरणी मग सरळ, तसलं नको
ताजं पाहिजे,
फालतू मॅन.
ताजा पाहिजे.
5 रुपये टाका त्यात.
कधी केलेलं आहे.
पटकन आणि चटकन. कशी आहे टेस्ट? मला नाही ना आवडत नाही ना आपल्याला. असं आहे. चला थोड्या वेळ जायचं घरी वापस. तो सर यांनी सुरू केलेलं आहे खायला, कारण भुका लागल्या त्यांना, त्यामुळं. चला आता अंधारच पडलेला आहे, बघू शकता. थोडासा उजेडच आहे लाईटीमुळं. चला जाऊ आता थोड्या वेळात. त्यांचा खाना असं सुरूच राहणार आहे हळूहळू. एकदा सुरू केले की सुरूच करतात, सुट्टी देत नाहीत.
आता जेवण करायला नाही.
शेंगिंग शेंगिंग म्हणजे कुठं होतीस तू, काय करत होतीस? अंग धरू नको, धरू नको, धरूच नको. काय करते? अरे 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 बास बास, आज आज बास बास. अरे पडशील पडशील पडशील. अरे माझ्या अंगावर पड वारतंय. हे पश्चाताप होतोय असं झालं की. शेंगिंग बास बास बा. हा बघ, हा बघ, हा बघ. हो हो, गप गप गप. हो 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 हो. किती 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 नसतो ह्या ह्या करायचं हापका म्हणा. आज उन्हाळा सुरू झालेला आहे, गरमी वाढलेली आहे आता, गरमी वाढली, थंडी गेली. आता कसं व्हायचं बघायचं इथनं पुढं 4 महिने कसं व्हायचं, असंच व्हायचं. हा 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 करत. बर चला. हो काय अगं बापरे बाप. चला बघायला भुका लागल्यात. चल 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 चल, जेवायला घालू, बघायला जेवायला घालू. लगेच किचनमध्ये जेवायला म्हणले, लगेच किचनमध्ये. चला या, बघायचं इथे करून ठेवलेलं आहे. चलो चलो, भुका लागल्या वगैरेला आमच्या. अरे अंधार आहे, लाईट लावले पाहिजे, अंधारच आहे सगळीकडे. चलो या या. टाकलेलं आहे अशा तऱ्हेने. चला आता आपण थोड्या वेळात पप्पा मम्मी गेल्यात गाईज, पप्पा मम्मी साईडच्या रानात गेल्यात पाणी रानाला द्यायला, तर ते त्यांचं काम चालू आहे. मी माझं काम करून मी आलेलो आहे. आता एडिटिंग करायचं थोड्या वेळात. तर चला बघू तोच तर थोडाफार. चला गाईज, चला जेऊया. आज आहे ही भाजी कशाची पहिले सांग.
मेथी.
मेथी नाही,
तांदूळ,
तांदूळ,
तांदळाची भाजी आहे, चपाती,
बैंगन मसाला,
वांग्याच कालवण.
भात, वांग्याचं कालवण तळलेलं. चला सुरू करू.
एवढं काम करून सकाळी 5ला उठले, अजून झोपले नाही.
आणि मध्ये तिला मी असून
मध्ये दिला पप्पा.
बघा की मग तुम्ही केली थोडीफार, पण मी एकली कसं ॲडजस्ट करत असतो.
करू नको ना एवढं, कशाला मोठेपणा दाखवायचा मोठे.
करू नको, एवढा अवघड करायचं नाही.
चला गाईज, ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर तले बाय गाईज.